ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील श्री मलंगगड परिसरातील विविध गावातील रस्त्यांच्या कामासाठी तब्बल एकशे दोन कोटी पंचवीस लाखांचा विकास निधी प्राप्त झाला असून कल्याण पूर्वचे भाजपा आमदार गणपत गायकवाड आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्नांना यश आलंय. आज या रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचं भूमिपूजन आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांच्या हस्ते पार पडले. एक पाऊल वचनपूर्तीकडे, एक पाऊल विकासाकडे हे ब्रीद डोळ्यासमोर ठेवून आमदार गणपत गायकवाड यांनी निवडणुकीत येथील नागरिकांना कॉन्क्रीटचे रस्ते बनवून देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार आमदार गणपत गायकवाड यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे पाठपुरावा करून मार्च दोन हजार तेवीस पुरवणी अर्थसंकल्पामधून कल्याण पूर्व मतदारसंघातील श्री मलंगगड परिसरातील रस्त्याचा कामांचा एकशे दोन कोटी पंचवीस लक्ष निधी मंजूर करून घेतला होता. या मंजूर निधीतील रस्त्यांच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आज पार पडला.
आज माननीय आमदार गणपत गायकवाड आणि मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या प्रयत्नांनी श्री मलंग रोडला एक कोट एकशे दोन कोटी पंचवीस लाखाचे जे निधी उपलब्ध झालेले आहे, त्याचे आम्ही आज येथे भूमिपूजन, रस्त्यांचे भूमिपूजन केलेले आहे आणि नागरिकांना जे वचन दिलेले होते ते आज वचनपूर्ती आम्ही पूर्ण केलेले आहे.
नाही, गेले अनेक वर्षापासून, गेले दहा वर्षापासून आमदार गणपत गायकवाडच्या प्रयत्नाने करोडो रुपयाचा निधी ह्या मलंगगड परिसरात झाला. आता फक्त दहा गावांचाच एकशे दोन कोटी पंचवीस लाखाचा हा निधी आता फक्त आहे. याच्या अगोदरही बऱ्याचशा कोटी रुपयांचा निधी देऊन भरपूर कामं या ठिकाणी आमदार गणपत गायकवाड यांनी केलेलं आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये हे त्यांचं पहिलं पाऊल आहे. त्यांच्या सौभाग्यवती सुलभाताई ह्या सुद्धा या ठिकाणी पूर्ण परिसरामध्ये फिरत आहेत आणि अनेक कोटी रुपयांची कामं या मतदारसंघात त्यांनी केलेली आहेत.
यावेळी सुलभा गायकवाड यांच्यासह ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राजेश पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती राजेंद्र वारे, जिल्हा परिषद सदस्य श्याम पाटील, भाजपा मंडळ अध्यक्ष अभिमन्यू म्हात्रे, नाऱ्हेण ग्रामपंचायत सरपंच समीर भंडारी, नेवाळी ग्रामपंचायत उपसरपंच निलेश म्हात्रे, माजी परिवहन समिती सभापती सुभाष मस्के, जयेश पाटील आदींसह भारतीय जनता पार्टी श्री मलंगगड मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.